पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सत्र परीक्षा सुरू आहेत. या परीक्षांमध्ये नियोजनाच्या अभावामुळे प्रश्नपत्रिका वेळेत न मिळणे, अभ्यासक्रमाबाहेरील प्रश्न असणे यासह अनेक तक्रारीमुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत असल्याने अखिल भारतीय विद्यार्थी परिषदतर्फे मंगळवारी विद्यापीठामध्ये घंटानाद आंदोलन करण्यात आलं. एक जानेवारीपासून विद्यापीठाच्या परीक्षांना सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी प्रश्नपत्रिका वेळेत न मिळाल्याने काही विभागाच्या विद्यार्थ्यांना ताटकळत बसावे लागले होते.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि परीक्षेतील गोंधळ हे जणू समीकरण आता तयार झालेलं आहे. आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं माननीय परीक्षा नियंत्रकांच्या केबिनच्या बाहेर या ठिकाणी विद्यार्थी परिषद घंटानाद आंदोलन या ठिकाणी करताय. घंटानाद आंदोलन का करताय तर हे झोपलेलं विद्यापीठ प्रशासन आहे, हे झोपलेलं परीक्षा विभाग आहे, याला जागा करण्यासाठी आम्ही घंटाचा नाद या ठिकाणी विद्यापीठामध्ये करतोय. विद्यार्थी परिषद गेल्या अनेक दिवसांपासून सांगत होते की सर सिलेबसच्या बाहेरचे प्रश्न येत आहेत, सर नऊचा पेपर त्या ठिकाणी बारा वाजता दिला जातोय. अनेक विद्यार्थी मागच्या सेमिस्टरला उत्तीर्ण असताना देखील त्यांना दुसऱ्यांदा तो पेपर द्यावा लागतोय. तर त्याचं कारण काय, हॉल तिकीटमध्ये उत्तीर्ण असलेल्या परीक्षांचे नाव हॉल तिकीटमध्ये आलेले आहे. त्यामुळे असे अनेक विषय आहेत की त्या विषयांना विद्यार्थी त्या ठिकाणी समस्यांना सामोरं जावं लागत आहे. यामुळं तीन निवेदन देऊन देखील विद्यापीठ प्रशासन या ठिकाणी झोपलेलंच आहे. निवेदन दिल्याच्या दुसऱ्या दिवशी देखील एक तास पंधरा मिनिट त्या ठिकाणी लॉचा पेपर उशिरा देण्यात आला. त्यामुळं आज स्मरणपत्र घेऊन त्या विद्यापीठाला स्मरण करण्यासाठी, या समस्यांचं स्मरण करण्यासाठी एक विद्यार्थी परिषद या ठिकाणी घंटानाद आंदोलन करतोय. आणि घंटानाद आंदोलनाच्या माध्यमातून जर विद्यापीठ प्रशासन जागा झालं नाही, आमच्या लेखी मागण्या उत्तर जर लेखी दिले नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये माननीय कुलगुरू असतील, माननीय प्रकुलगुरू असतील, माननीय परीक्षा नियंत्रक असतील यांच्या गाड्या अडवल्याशिवाय विद्यार्थी परिषद या ठिकाणी शांत बसणार नाही. आणि विद्यार्थ्या मान्य सर्व संबंधित अधिकाऱ्यांना घरी घरी त्या ठिकाणी जाऊ देणार नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या अधिकारी या विद्यापीठामध्ये मुक्काम करतील, त्यांची व्यवस्था आम्ही करू. आणि लवकरात लवकर हे जे मागण्या आहेत त्याचं उत्तर लेखी स्वरूपात आम्हाला द्यावं. या.
यावेळी प्रदेश सहमंत्री आदित्य मुस्के, राष्ट्रीय कार्यकारी सदस्य ओम इंगळे, जिल्हा संयोजक सौरभ कुलकर्णी, महानगर मंत्री यश उडानशिव व अन्य विद्यार्थी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.